शेकाप नेते जयंत पाटील यांचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. शेतकरी कामगार पक्ष पदाधिकारी बैठक व चर्चासत्राचे आयोजन बुधवारी चेंढरे येथील पीएनपी नाट्यगृहात करण्यात आले होते. यावेळी शेकापचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील, ज्येष्ठ नेते शंकरराव म्हात्रे, द्वारकानाथ नाईक, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप कार्यालयीन चिटणीस राजेंद्र कोरडे, राज्य खजिनदार अतुल म्हात्रे आदींसह जिल्ह्यातील तालुका चिटणीस, सभासद, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत शेकाप सरचिटणीस जयंत पाटील म्हणाले, शेतकरी कामगार पक्षाने ज्यांना मोठे केले त्यांनी पक्षाशी गद्दारी केली. त्या गद्दारांना शून्य बनवण्याची ताकद प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदेवर आपली सत्ता कायम राहील या दृष्टीने काम करण्यासाठी सज्ज व्हा, असेही ते म्हणाले. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील तालुका चिटणीस यांच्याकडून तालुका स्तरावर कामाचा आढावा बैठकीत घेण्यात आला. अपूर्ण कामे आगामी काळात तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना देखील जयंत पाटील यांनी केल्या. महाराष्ट्रात मतचोरीचा प्रश्न गंभीर असल्यामुळे निवडणूक प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी मतदार याद्या दुरुस्त करण्याचे काम करायचे आहे, तरच सत्याच्या मार्गाने निवडणूक येण्याची अपेक्षा आहे, असे मत माजी आमदार बाळाराम पाटील यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये चिटणीस मंडळासह वेगवेगळ्या आघाड्याच्या पदाधिकारी सभासदांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषदेवर शेतकरी कामगार पक्षाचे वर्चस्व राहिले आहे. त्यामुळे हे वर्चस्व कायम ठेवण्याची मोठी जबाबदारी तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर आहे, असे शेकाप जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांनी सांगितले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.